काका, तुम्ही का मार्केटमध्ये काय विक्रीसाठी आणलेलं आहे आणि काय कुठून आलं आहे?
सोयाबीन आणलं आहे. विदगाव, तालुका जिल्हा जळगाव.
इथं काका, आता सध्या शासकीय नोंदणी सुरू झालेली आहे, त्या ठिकाणी आपण सोयाबीन नाही दिलं का? तिथं त्या नोंदणी नाही करत आहे का? तिथं नोंदणी नाही करत आहे का आपण?
नाही, त्यांना उशीर झाला ना, त्यांना उशीर झाला.
उशीर.
नोंदणी त्यांनी फार वेळ करून टाकला.
अच्छा, म्हणजे आता
तोपर्यंत शेतकरी काय थांबीन, काय खाईन?
आता शेतकऱ्यांकडे जो सोयाबीनच शिल्लक नाही, सगळे विक्रीकडे विक विकून दिलेले आहे.
हां.
दादा, आपण कुठले आणि काय विक्रीसाठी आणलेलं आहे?
ईदगावचे, मुक्काम पोस्ट ईदगाव.
आणि
सोयाबीन आणलेला आहे.
सोयाबीनचे जे शासकीय नोंदणी आहे ते सुरू झालेलं आहे, त्या ठिकाणी आपण नोंदणी करत नाही का?
काय नोंदणी करता दादा, मजुरांचे पैसे द्यावे लागतात शेतकऱ्यांना आणि ते आता श सर्व माल विकून शेतकऱ्याचा झालेला आहे आणि ते आता व्यापारी लाईनचा मा माल घेत असतील असं चाललं आहे.
म्हणजे शेत आपलं सोयाबीन उत्पादक जे शेतकरी आहे त्यांचा संपूर्ण माल जो आहे तो विक्री झाला आहे आणि आता श नोंदणी सुरू करत आहे
विक्री झालेला आहे. नोंदणी सुरू झाली. नोव्हेंबर पंधरा, अजून पंधरा तारखेपर्यंत आहे, पंधरापासून आहे ते.
आणि शासकीय केंद्र सुरू व्हायला अजून वेळ, तोपर्यंत शेतकरी थांबू शकत नाही.
वेळ आहे, नाही थांबू शकत नाही.
का थांबू शकत नाही?
हा, मजू मजुरी द्यावी लागते शेतकऱ्याला, काळाई मजुरी सगळं द्यावं लागतं, त्याच्याकारण शेतकरी थांबू शकत नाही ना.
हां हां अच्छा, तर शासकीय क खरेदी केंद्र लवकर सुरू केलं पाहिजे.
हा, लवकर सुरू केलं पाहिजे त्यांना.
हा फायदा शेतकऱ्याला होऊ शकत नाही, हा फक्त श व्यापाऱ्यांना होतो.
नाही होऊ शकत नाही, व्यापाऱ्याचा फायदा आहे. हो.
ओके, काय नाव दादा?
सुधीर माधव पाटील, ईदगाव.